परिसरातील जमलेल्या सगळ्या माझं काय गेलो आम्हालाच कळलं नाही, काय हुकलो तर त्या करा काय मेळ लागला नाही. मायबाप मराठा आरक्षण विषय खूप महत्वाचा, कारण जर आता चिवटे साहेब इथे असते तर निरोप त्यांच्यावर दिला असता, यांच्याकडे निरोप देऊन उपयोग नाही, कारण यांचं काम आपला भाऊ म्हणून यांच्याकडे ठेवलेलं बरं, ते असते तर म्हणलं असतं. तेवढं आरक्षणाचं बी लवकर बघा, साहेबाला सांगा. आणि मराठे खूप दिवसापासून त्रास सहन करतात आरक्षणामुळे, जरा त्यांच्या मागा लागा आणि तेवढं आरक्षणाचं पण करून घ्या. बाकीचे तर काम चिवटे साहेब करतातच, त्यांच्याबद्दल काय बोलायला, कारण आमच्या जेव्हापासून संपर्क झाला तेव्हापासून आम्ही बघतो त्या माणसाची खूप तळमळ असते काम करण्याच्या. ते राजकारण ते सोडून द्या, मी राजकारण म्हणून कोणत्याच व्यक्तीकडे बघत नाही. जो आला तो मराठा समाज म्हणून आला, आंतरवालीला आला तो समाज म्हणून आला, तो राजकारणी म्हणून आला नाही, असं आम्ही ग्राह्य धरतो. आणि आताही रस्त्यानं भेटतो, कोणी ना कोणीतरी कोणत्या तरी पक्षात असतो, फक्त आपण बघताना त्याच्याकडे समाज म्हणून बघितलं तर आपल्यात शंका आणि संभ्रम वाढणार नाही. तो माणूसही खूप रात्रंदिवस काम करतो समाजाचं. आताही त्यांच्याच पाठीशी आंदोलनाचं सुद्धा सुरू आहे. आता आज उद्या येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. ते सरकारकडून आमचा टाइम बॉन्ड घेऊन ती पण जबाबदारी त्यांच्याकडेच आहे. जसे पेशंट नीट करण्याची राज्याची त्यांच्याकडे, तसे ही सुद्धा त्यांच्याकडेच आहे. तीही मराठा समाजाची इच्छा पूर्ण होईल. माता कमळाई देवीच्या चरणी आपण आता प्रार्थना केलेली आहे की आई, आमच्या लेकरांना जो त्रास होतोय, आमच्यावर जो अन्याय होतोय तो दूर करण्यासाठी सरकारला सद्बुद्धी द्या आणि मराठा समाजाला बळ द्या. मराठा आरक्षण मिळण्यासाठी आईनं आपल्याला आशीर्वाद दिला आणि कौल दिलाय. चोवीस डिसेंबर पर्यंत शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण मिळणार. आई कमळाई देवीचा आई कमळाई देवीचा आशीर्वाद आपल्या सगळ्या मराठा समाजाच्या आता सोबत आहे. आपण यशच घेणार, यश घेतल्याशिवाय मागं हटणार नाही. आणि आपल्या हॉस्पिटलला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाकडून खूप खूप शुभेच्छा. आपल्याकडून समाजाची सेवा करावी, असंच काम करत राहा आणि समाज म्हणून तुमचा लहान मोठा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी उभा राहू, शंभर टक्के उभा राहू आणि तुम्हाला यश येईल या शुभेच्छा आमच्याकडून. आणि आपल्या karmala नगरीत सगळ्या समाजाच्या बांधवांनी आमचं स्वागत केलं, कौतुक केलं, त्याबद्दल सगळ्या बांधवांचं मी मनापासून ऋणी आहे. पण आरक्षण मिळूस तर असंच आमच्या मागं उभं राहा, म्हणजे आम्हाला ताण होणार नाही. वरचे लय येड्यावून करतात, त्यांना जरा धाबीत आणतो मी.
आपण गाव लेवलवर सगळे एक आहेत, आपण सुखादुखात सगळ्यांचे एक आहेत, परंतु ते वरचे काय आपलं जुळवून देत नाहीत. आपण मात्र आपलं असं जुळवून ठेवू, आपण काय हुकून देऊ नका, पण सोबत राहू. मराठा समाजाचेच लोक मराठा समाजाच्या सुद्धा विरोधात सरकार घालू शकतं. आपण सावध राहा, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा हा त्रास सहन करावा लागलेला आहे. आपल्याच लोकांना खूप विरोध केल्यामुळं आपल्याच आपलंच स्वराज्य उभं राहायला खूप दिवस जास्तीचे गेले. सगळ्या समाजाने जर पाठबळ दिलं असतं तर ह्या गोष्टी घडल्या नसत्या. पण अशी सध्या सुनामी मराठ्यांची आली की एवढ्या ताकदीनं मराठा समाज कधीच एक झाला नव्हता. माझी तुमच्याकडे एकच हात जोडून विनंती, कोणी कितीही विरोध केला तरीही आपण सामान्य मराठ्याने खूप कष्टानं हे आंदोलन उभा केलेलं आहे. हे कोणाच्या स्वार्थासाठी नाही, घराघरातल्या मराठ्यांच्या लेकरांच्या हितासाठी, मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत यासाठी हा गोरगरिबांनी कष्टानं लढा उभा केलेला आहे. कोणी मतभेद करत असेल तर होऊ देऊ नका, आणि जर करण्याचा प्रयत्न केला तर आपण त्याला जरा समजावून सांगा, पण आपल्यात मतभेद होऊ देऊ नका. आपल्या लेकराला ही शेवटची संधी, कारण अशी संधी मराठ्यांना पुन्हा येणार नाही. ताकदीने एकत्र राहा, मतभेद होऊ देऊ नका. कोणी केले तर त्याला एकदा दोनदा समजून सांगा, आणि नाही ऐकलं तर पुढचं मला सांगायची गरज नाही, तुम्ही माझ्या अगोदर ते करता. थांबतो. आपल्या हॉस्पिटलला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जरांगे पाटील साहेब मागे बढ़ो.